दीप अमावस्या. आषाढ महिन्याच्या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हटले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरात दिवे लावले जातात. लहान लेकरांचे औक्षण केले जाते. दिवे लावल्यानंतर त्याच्या बाजूला रांगोळी काढली जाते. पौर्णिमा किंवा अमावस्येला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना सुरू होण्याच्या एक दिवसापूर्वी ही अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात ती वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणूनही संबोधले जाते. या अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झालं असून ते भाग्यकारक मानले जाते. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेगळे महत्त्व आहे. पंचांगानुसार दीप अमावस्या चार ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. ही अमावस्या तीन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होऊन चार ऑगस्ट दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. त्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल. आषाढ अमावस्येला दीपपूजेचे महत्त्व आहे. आषाढ अमावस्येला दिव्यांची खास आरास केली जाते, तसेच त्यांचे पूजनही केले जाते. दिवा हा मांगल्याचा, समृद्धी आणि चैतन्याचा प्रतीक मानला जातो. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येण्यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा एकमेव मार्ग म्हटला जातो. दीप अमावस्येला पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून दिव्यांची पूजा करावी. घरातील सर्व दिवे धुवून स्वच्छ करावेत. देवघरासमोर पाट किंवा चौरंग मांडून त्याभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून निरांजन, समई आणि पिठाचे दिवे मांडावेत व त्याची शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करावी. घरातील सर्वांनी दिव्याला नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा. अशा प्रकारे दीप अमावस्या तुम्ही सगळ्यांनी नक्कीच साजरी करा. जी माहिती मी ऐकली आहे आणि वाचली आहे तीच मी तुम्हाला सांगत आहे. पुन्हा भेटूया नवीन छान छान व्हिडिओसह आणि व्लॉगसह. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दीप अमावस्येच्या लाख लाख शुभेच्छा.